कुणाल एक 24-25 वर्षाचा तरुण मुलगा गावावरून मुंबईमध्ये कामासाठी आला होता आणि एका मोबाईल कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये रात्री नोकरी करत होता. त्याच्या कामाची वेळ रात्री 8 ते सकाळी 4 अशी होती. काम करताना त्याचे मन कामात लागत नव्हते. असेच एकदा काम करत असताना फोनची रिंग वाजली. त्याने कॉल उचलला. नमस्कार, मी कुणाल, आपली कोणत्या प्रकारे सहायता करू शकतो? पलीकडून फोनवर एक मधुर आवाज आला. हॅलो, मी निम्मी बोलत आहे. माझे नेट सुरू होत नाही आहे. तुम्ही जरा नेट पॅकबद्दल माहिती देऊ शकाल का? तो आवाज यापूर्वी आपण कुठेतरी ऐकला आहे असे कुणालला वाटू लागले. त्याने तिचा फोन नंबर घेतला आणि नेट का सुरू होत नाही आणि तो कसा सुरू करायचा, कोणता प्लॅन जास्त चांगला आहे याची माहिती देऊ लागला. कुणालला तिचा आवाज खूप आवडला होता. तिचा आवाज एवढा सुंदर आहे, मग ती किती सुंदर असेल असा विचार करत कुणालने कॉल ठेवून दिला आणि तिचा नंबर लिहून घेतला. पूर्ण वेळ कुणाल तिचाच विचार करत राहिला. पहाटे कुणाल घरी आला, पण त्याच्या डोक्यात अजून तोच आवाज आणि तेच नाव घुमत होते. दुपारी हिंमत करून त्याने निम्मीला कॉल केला. समोरून तोच आवाज आला, हॅलो. पण कुणालला पुढे काय बोलावे हेच सुचत नव्हते, म्हणून त्याने कॉल ठेवून दिला. तर पुन्हा त्याच नंबरवरून कॉल आला. फोन उचलू की नको ह्या मनस्थितीमध्ये कुणालने कॉल उचलला. हॅलो, कुणाल कापत्या आवाजात म्हणाला, मला कोणीतरी कॉल केला होता या नंबरवरून. तिचा तोच मधाळ आवाज कुणालच्या कानावर पडला. तो क्षणभर स्तंभित झाला, पण लगेच त्याने स्वतःला सावरले. कोण बोलत आहे? ती हसली आणि म्हणाली, अहो तुम्हीच फोन केला होता ना, मग मलाच काय विचारताय? कुणाल त्या मधाळ आवाजाने आता पुरता वेडा झाला होता. हा, मी कुणाल बोलत आहे. काल आपले फोन झाले होते मोबाईल नेटसाठी. हा हा, आठवले. अच्छा, तो कुणाल. पण माझे नेट तर ठीक सुरू आहे. तिच्या उत्तरावर कुणाल हसला आणि म्हणाला, माहीत आहे मला. मी तुम्हाला एक सांगू का? पण हा, तुम्ही रागवणार नसाल तर. कुणालने घाबरत घाबरत तिला विचारले. हा, बोला ना. मला तुमचा आवाज खूप आवडलाय. कुणालने आपली जीभ दाताखाली चावली आणि पलीकडून काय उत्तर येईल या भीतीने कानात जीव आणून तो ऐकू लागला. एवढेच ना? अहो मग त्यात काय रागवायचे, आवडले मला. आणि ती हसू लागली. कुणालचा जीव भांड्यात पडला. कुणाल आता समजून गेला होता, हसली म्हणजे फसली. आणि येथूनच मग त्यांच्या गप्पांना सुरुवात झाली.
आज त्या घटनेला कमीत कमी 8 दिवस झाले होते आणि या 8 दिवसात आता त्यांचे रोजच फोनवर बोलणे होत होते. आता त्याला निम्मीला भेटण्याची ओढ लागली होती. हॅलो निम्मी, अगं आपण इतके दिवस बोलतो आहोत, पण अजून आपण एकमेकांना साधे पाहिलेही नाही. निम्मीही हसली आणि म्हणाली, अरे तुला मला भेटायचे आहे असं सरळ सांग ना. आणि ती पुन्हा हसू लागली. हां, तसे समज हवे तर, पण एवढे दिवस झाले आपण एकमेकांना साधे पाहिलेही नाही, फक्त आवाजच ऐकतोय. हे असे आणखी किती दिवस चालणार? मला तरी असे वाटते की आपण आता भेटूया. काय म्हणतेस? ठीक आहे. एक काम कर, उद्या रात्री 11 वाजता माझ्या घरी ये, कारण घरी कोणी नाही आहे आणि मग आपल्याला निवांत गप्पा मारता येतील. तसे क्षणात विचार न करता कुणालने तिला होकार दिला. कुणालने आज ऑफिसला सुट्टी घेतली होती. आता त्याचे लक्ष घड्याळाकडे होते. कधी एकदा 11 वाजते आणि कधी एकदा मी निम्मीच्या घरी जातोय आणि निम्मीला समोर पाहतोय असे त्याला झाले होते. तयारी करून तो आपल्या खोलीतून बाहेर पडला. निम्मीने त्याला पत्ता दिला होता. ती एक 3 मजली इमारत होती. बाहेरून थोडी जुनी वाटत होती, पण जास्त विचार न करता कुणालने आत प्रवेश केला. तो तिसऱ्या मजल्यावर पोहोचला आणि त्याने घड्याळ पाहिले. रात्रीचे 11:30 झाले होते. त्या दिवशी अमावस्या होती, त्यामुळे आकाशात फार थोड्या चांदण्या लुकलुकत होत्या. कुणाल त्या इमारतीच्या पायऱ्या चढून एका दाराजवळ गेला आणि त्याने बेल वाजवली. तसे एका सुंदर लावण्यवतीने दरवाजा उघडला. कुणाल तिच्याकडे पाहतच राहिला. तो तिचे सौंदर्य आपल्या डोळ्यात साठवत होता. 5.5 फुटाच्या आसपास उंची, काळेभोर डोळे, चापेकळी नाक, गुलाबासारखे लाल ओठ, मनमोहक बांधा. आकाशात आज चंद्र नाही, आकाशात आज चंद्र नाही याची खंत न करू देणारा तिचा गोरा रंग. कुणाल हरवूनच गेला. तिने चुटकी वाजवली. तसे कुणाल भानावर आला. हाय, मी कुणाल. हात पुढे करत कुणाल म्हणाला. तसे तिने हलकेच हसून त्याच्या हातात हात दिला. त्या स्पर्शाने कुणाल मोहरून गेला. कुणाल, अरे ये ना, आत ये. तिच्या ओठातून तोच मधुर आवाज बाहेर पडला. तसा कुणालने घरात प्रवेश केला. घर खूप छान सजवले होते. खुर्ची, sofa, wall painting, fish tank अशा गोष्टीमुळे त्यात अजूनच भर पडली होती. पण त्या घरातील खरी शोभा ही निम्मीच होती. तू बैस, मी पाणी घेऊन येते. निम्मी आत गेली. कुणाल हॉलमध्ये इकडे तिकडे पाहू लागला. तसे त्याला काहीतरी विचित्र भास होऊ लागले. थोड्या वेळापूर्वी सुंदर वाटणारे ते घर आता त्याला भेसूर दिसू लागले होते. घराच्या भिंती काळ्या झाल्या होत्या. सर्व ठिकाणी कचरा पडला होता. फिश टँक ही काळा झाला होता. तो बसला होता तो सोफा देखील फाटलेला होता. कुणालचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तो उठला आणि त्याने चारी बाजूला आपली नजर फिरवली.
पण जिकडे तिकडे त्याला जळालेले पडदे, काळ्या भिंती, फाटलेले पोस्टर्स आणि फिश टँकमधील काळे झालेले पाणी दिसत होते. घाबरून त्याने जोरजोराने निम्मीला आवाज दिला. त्याचा आवाज ऐकून निम्मी पळतच बाहेर आली. बेदरलेला कुणाल इकडे तिकडे पाहत होता. कुणाल, अरे काय झाले? तू इतका का घाबरलायस? निम्मी, अगं थोड्या वेळापूर्वी येथे खूप स्वच्छता होती, पण आता हे घर खूप घाण झाले आहे. भिंती काळ्या, धूळ, टँक, पाणी खराब. हे कसं काय घडलं? अरे तू शांत हो अगोदर, तुला काहीतरी भास झाला आहे. हे पाणी पी, तुला बरं वाटेल. निम्मीने त्याला पाणी दिले. कुणालने गटागटा पाणी पिले. त्याची नजर पुन्हा खोलीभर भिरभिरली. पाहतो तर सर्व पूर्वीसारखेच ठीक होते. त्याचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. निम्मी, मी खरे सांगतो आहे, थोड्या वेळापूर्वी हे खूप खराब दिसत होते. तसे निम्मीने त्याला जवळ घेतले आणि त्याला मिठी मारून प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. निम्मीच्या त्या स्पर्शाने कुणालच्या अंगभर शहारा फुलला. डोळे मिटून धुंद होऊन तो ते स्पर्श सुख अनुभवू लागला. साधारण 5-6 सेकंद झाले असतील नसतील, इतक्यात एक उग्र सडका वास त्याच्या नाकात शिरला. तशी त्याची तंद्री भंगली. खाडकन त्याने डोळे उघडले आणि विस्फारल्या डोळ्यांनी तो इकडे तिकडे पाहतच राहिला. आजूबाजूला त्याला जळालेले पडदे, काळ्या भिंती, फाटलेले पोस्टर आणि काळे झालेले फिश टँकमधील पाणी दिसत होते. ते पाहून तो घाबरला. त्याची नजर निम्मीच्या हाताकडे गेली तर तिचा हात जळालेला होता. तो झटकन तिच्या मिठीतून बाजूला झाला. आता त्याचे हृदय जोराने धडधडू लागले होते. थोड्या वेळापूर्वी चंद्रासारखी सुंदर दिसणारी निम्मी आता भेसूर दिसू लागली होती. तिचे मांस जळून चेहऱ्याला चिकटले होते. थोड्या वेळापूर्वीचे तिचे काळेभोर लांबसडक केस आणि चापेकळी नाक जळून गेले होते. डोळ्यांच्या जागी फक्त खोबण्या होत्या. तिचे पूर्ण शरीर जळालेले होते. ती कुणालकडे पाहून हसत होती. अरे कुणाल, घाबरलास का? मी आवडते ना तुला? किती बोलत होतास मला? तुझा आवाज किती गोड आहे, मग तू किती गोड असशील. काय झाले? ये ना, ये ये माझ्याकडे ये. ती भसाड्या आवाजात कुणालला जवळ बोलवत होती. पण तिच्यापासून दूर जाणारा कुणाल धडपडून त्या धूळ भरलेल्या खोलीत पडला आणि तो मागे सरकू लागला. निम्मी, सोड मला. मी काय वाईट केले आहे तुझे? सोड मला. तसे निम्मी हसली आणि म्हणाली, काय तुला सोडू? अरे माझ्या शरीराचा उपभोग घ्यायला मिळेल म्हणून रात्री 11 वाजता येणार तू, तुला मी सोडू? आता तुला यातून सुटका नाही. निम्मीचे जळालेले पाय त्याच्या रोखाने पुढे पुढे पडत होते. तशी कुणालची किंकाळी त्या खोलीत घुमली आणि तशीच विरली. साधारण 5-6 दिवसांनी पोलिसांनी त्या खोलीचा दरवाजा उघडला. एक उग्र सडकावास इन्स्पेक्टर शिंदेच्या नाकात शिरला. तसे त्यांनी नाकाला रुमाल लावला. अरे माने, हा तिसरा खून आहे ना या घरातला? होय साहेब, हा तिसरा.
पण याआधी पण 2 खून हे तरुण मुलांचेच झाले होते. पण ते मेले कसे हे काही समजले नाही. डॉक्टर म्हणाले भीतीने हृदय बंद पडून मेले. पण इतके घाबरण्यासारखे असे काय पाहिले असेल त्यांनी या घरात? माने, ह्या घरात 5 वर्षापूर्वी एका मुलीचा बलात्कार करून तिला जाळून मारले होते, ते पण कॉल सेंटरच्या मुलांनी. आणि त्यानंतर हे सत्र सुरू झाले आहे. अजून किती खून होणार आहेत काय माहीत. 5 दिवसानंतर पुन्हा एका कॉल सेंटरच्या फोनची रिंग वाजली. हॅलो, मी रुपेश बोलतो आहे. मी आपली कोणत्या प्रकारे सहायता करू शकतो? हॅलो, मी निम्मी बोलत आहे. माझे नेट सुरू होत नाही आहे. तुम्ही जरा मला नेट पॅकबद्दल माहिती देऊ शकाल का? तोच मधुर आवाज, पण नवीन सावज. मित्रांनो, तुम्हाला पण जर असा कॉल आला तर सावध राहा, कारण निम्मी कोणाला पण फोन करू शकते. धन्यवाद.